आताचा प्राप्त गुप्त माहितीनुसार बळवंत वानखडे Amravati Loksabha मतदारसंघातून एकोणीस हजारापेक्षा जास्त मतांनी विजय झाला. तशा प्रकारची धावपळ सध्या तुम्हाला अमरावती जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयात दिसून येत आहे. विजयाचा जल्लोष त्या ठिकाणी होत आहे. अजूनपर्यंत प्रशासना माध्यमातून अधिकृत कोणत्याही प्रकारची घोषणा झाली नसली तरी काँग्रेसचे उमेदवार विजय झाले अशा प्रकारचे संदेश सध्या सामाजिक जे सोशल मीडिया याच्यावर पसरत असून अजूनही त्याची अधिकृत कोणतीच पुष्टी झाली नसून खरंच बळवंत वानखडे विजय झाले आहे का याची अजून कन्फर्म माहिती नाही. पण ज्या प्रकारे बातम्या येत आहेत की कोण म्हणत बा चार फेऱ्या बाकी आहेत, पण त्या फेऱ्याला फास्ट होतात. तिथं आपल्याला माहीत आहे नाही, इकडे दहा फेऱ्या माहीत होतात आणि तिकडे चौदा फेऱ्या होतात. तर होऊ शकते की बळवंत वानखडे हे विजयी झाले आहेत. तशा प्रकारची अधिकृत घोषणा अजूनही बाकी आहे. पण Amravati Loksabha मतदारसंघातून लय मोठी बातमी येत आहे की अमरावतीच्या विद्यमान खासदार भाजपचे उमेदवार navneet rana याचा पराभव झाल्याची सोशल मीडियावर तशी प्राथमिक बात बातमी येत आहे. पण अजूनही निवडणूक विभागाच्या माध्यमातून याच्यावर अधिकृत पुष्टी केली नसून लवकरच काय ते क्लिअर होणार आहे. विचार जर केला तर भारतभरात सध्या जवळपास दोनशे सत्त्याण्णवपेक्षा जास्त जागा मोदी प्रणित एन डी एने घेतली असून कडी टक्कर यावेळेस काँग्रेसनं देशस्तरावर दिली आहे.